मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, भरपूर शेतकरी बांधवांनी मुख्यमंत्री मागेल त्याला सोलर पंप या योजने अंतर्गत अर्ज केलेला आहे. त्याचबरोबर आता जे काही शेतकरी अर्ज करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जेणेकरून त्यांना याची माहिती समजेल. मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते, त्याच्यामध्ये आता काहींना पेमेंटचं ऑप्शन आलेलं आहे. पेमेंट नंतर आपल्याला हे सोलार जे आहे हे सोलार कधी मिळेल, त्याचबरोबर याच्यामध्ये जर काही त्रुटी आली तर काय करावं लागेल, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहतो आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर जो अर्ज करतोय त्याला शंभर टक्के हा सोलर पॅनल हा मिळणार आहे का, त्याचबरोबर पेमेंट जर कोणी केलेलं असेल आणि पेमेंट केले तरीसुद्धा तुम्हाला जर सोलर मिळालेलं नसेल तर याचे सुद्धा निराकरण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या व्हिडिओच्या शेवटला आपण कशा प्रकारे ऑनलाईन पद्धतीने आपण ते निराकरण करायचं आहे, आपली त्रुटी काय आलेली आहे, तर कोणते डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर तुम्हाला जर हा अर्ज करायचा असेल, म्हणजे मागेल त्याला मुख्यमंत्री मागेल त्याला सोलर पंप या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला ही वेबसाईट दिसते, या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. आता याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस अर्ज कराल त्यावेळेस लगेच तुम्हाला पेमेंट त्यावेळेस करायचं आहे. म्हणजे तुमच्या सातबाऱ्यावर ई पीक पाहणी आहे का, म्हणजे विहीर पड असेल, बोरवेल पड असेल चालू वर्षाची त्या ठिकाणी असायला हवी, तरच तुम्ही या ठिकाणी अर्ज करा. जेणेकरून पुढे जे आहे पेमेंट केल्यानंतर काही दिवसामध्ये त्रुटी त्या ठिकाणी निघली तर त्यावेळेस एक थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो, पुन्हा तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायला त्यावेळेस लागू शकतं. तर आत्ताच सांगतोय की तुम्हाला जर हा अर्ज करायचा असेल तर व्यवस्थितपणे तुमच्या सातबारावर ई पीक पाहणी आहे का, विहीर पडची असेल, बोरवेल पड असेल, कूपनलिका पड असेल, हे त्या ठिकाणी पहा आणि मगच अर्ज करा. जर नसेल तर लवकरात लवकर तुम्ही ई पीक पाहणीवर ॲप्लिकेशनवरून तुम्ही ते लावू शकता. मित्रांनो, त्याचबरोबर तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी आपण जर अर्ज केला, अर्ज केल्यानंतर पेमेंट करतो. आता पेमेंट केल्यानंतर आपल्याला हा सोलर पंप मिळेल का आणि हा कधी मिळेल तर याची सुद्धा माहिती मी तुम्हाला सांगतो. तर याच्यामध्ये आपण ज्यावेळेस पेमेंट करतो त्या पेमेंट केल्याच्या नंतर तुम्हाला काही पेमेंट केलं सक्सेसफुल होतं, काही दिवसामध्ये त्याचं निराकरण केलं जातं. आता याच्यामध्ये तुमच्या सातबाऱ्यावर ई पीक पाहणी नसेल, म्हणजे विहीर पडची बोरवेलची पड नसेल, त्याचबरोबर आधार कार्ड वर नाव वेगळं असेल, सातबाऱ्यावर नाव वेगळं असेल, त्याचबरोबर जर तुमचं क्षेत्र सामायिक असेल तर त्याची संमतीपत्र बाकीच्यांचं त्या ठिकाणी लागतं, तर ते सुद्धा तुमच्याकडे असायला हवं, जेणेकरून पुढे पेमेंट केल्याच्यानंतर जे काही रिजेक्शन येईल त्यावेळेस ते त्या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचं असतं. मित्रांनो, हे कागदपत्र पुन्हा आपण अपलोड केल्याच्यानंतर काही दिवसांमध्ये आपल्याला वेंडर निवडायचा असतो. हा वेंडर निवडायला तुम्हाला त्याच ठिकाणी त्याच वेबसाईटवर जाऊन तुमचा अर्ज क्रमांक टाकून तिथे लॉग इन करून तुम्हाला पाहावं लागेल आणि तिथून तुम्हाला तुमच्या ज्या कंपनीचा वेंडर हवा आहे तो वेंडर तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचा आहे. आता हा वेंडर निवडल्यानंतर काही दिवसांमध्ये तो वेंडर येतो, त्याचबरोबर तुमच्या गावातील जो कोणी वायरमॅन असेल हा वायरमॅन येऊन त्या ठिकाणी चौकशी करतात, त्या ठिकाणी पाहणी करतात आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते इन्स्टॉलेशन त्या ठिकाणी केलं जातं. मित्रांनो, ही अशा प्रकारची प्रोसेस आहे. आता आपण डायरेक्टली लाईव्ह लोक जाऊन तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे आपल्याला आपल्या अर्जाची छाननी करायची आहे, त्यामध्ये काही त्रुटी आली आहे किंवा नाही ते ठिकाणी पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे आणि ओपन केल्यानंतर त्या त्यामध्ये तुम्हाला मागेल त्याला सोलर पंप असं टाकायचं आहे, सर्च करायचं आहे. इथे जर आपण पाहिलं तर एक नंबरला ही वेबसाईट दिसते बघा, महाडिस्कॉम डॉट इन या वेबसाईटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बेनिफिशरी सर्व्हिस दिसते. तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर अप्लाय या बटनावर क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता.
त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशनचा स्टेटस पाहायचा असेल, तुम्ही अर्ज केलेला असेल आणि ते स्टेटस पाहायचं असेल तर तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये नवीन ॲप्लिकेशन कसं करायचं तो व्हिडिओ मी मागे एकदा बनवलेला आहे, तो पहा. किंवा आता एक दोन दिवसामध्ये नवीन व्हिडिओ तुम्हाला सविस्तर पद्धतीने सांगण्यासाठी मी बनवलेला आहे, एक दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी अपलोड होईल. तर आता आपण जे आहे अर्ज केलेला होता हा ॲप्लिकेशन करंट स्टेटस याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्याच्या नंतर तुमचा जो I D आहे, म्हणजे तुम्ही अर्ज केला होता तो I D तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा. हा I D टाकल्याच्या नंतर तुम्हाला सर्च बटनावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती दाखवली जाईल. तुम्ही पाहू शकता हे तुमचं नाव वगैरे सर्व या ठिकाणी दाखवत आहे. आता इथे पाहिलं तर A one form kept on hold in approval, आपला फॉर्म जो आहे हा होल्डवर ठेवलेला आहे. आपण पेमेंटसुद्धा या ठिकाणी केलं होतं. आता हे नक्की कारण काय आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला खाली नमूद केलेले नवीन योग्य दस्तऐवज अपलोड करायचे आहेत. तुमच्या जर सातबाऱ्यामध्ये विहीर किंवा बोरवेलची नोंद नसेल तर तो सातबारा तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. मित्रांनो, जर तुमच्या शेतामध्ये एकापेक्षा जास्त नावे असतील, सामायिक क्षेत्र असेल तर त्यांचं संमतीपत्र सुद्धा इथे तुम्हाला अपलोड करावं लागेल. त्यानंतर आपण या ठिकाणी जो सातबारा आहे तो सातबारा आता अपडेट झालेला आहे, तो या ठिकाणी डाउनलोड म्हणजेच अपलोड करायचा आहे. त्यानंतर तो या ठिकाणी करून घेऊ. मित्रांनो, सातबारा आपण अपलोड केलेला आहे. आता इथं अपलोड या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपला सातबारा जो आहे हा संपूर्ण म्हणजे व्यवस्थितरित्या अपलोड झालेला आहे. अपलोड करा आणि सबमिट करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अपलोड करा आणि सबमिट करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या अर्जासाठी आपण जो मोबाईल नंबर दिला होता त्या मोबाईल नंबरला एक ओ टी पी गेलेला आहे. हा ओ टी पी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे. तर मित्रांनो, ओ टी पी या ठिकाणी आलेला आहे. ओ टी पी प्रमाणित करा या बटनावर क्लिक करायचं आहे. लाभार्थी यशस्वीरित्या प्रमाणीकरण झाले आहे असं या ठिकाणी दाखवेल. ओके करायचं आहे. तर काही दिवसामध्ये पुन्हा एकदा तुमच्या अर्जाची जी आहे पडताळणी केली जाईल आणि त्यानंतर तुमच्याकडे जो वेंडर असेल तो वेंडर सिलेक्शन त्या ठिकाणी होईल. तर अशा प्रकारे आपण आपल्या अर्जाचं आहे ते निराकरण या ठिकाणी करू शकता. हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.